I News.
Satana कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने ठेंगोडा शिवारातील बाजार समितीच्या जागेवर स्थापन करण्यात आलेल्या जनावरांच्या बाजाराचा शुभारंभ माजी सभापती संजय सोनवणे यांच्या हस्ते करण्यात आला. या उपक्रमामुळे शेतकरी बांधवांना पशुधन वाढवण्याची सुवर्णसंधी मिळणार असून शेतीपूरक व्यवसायाच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे आर्थिक प्रश्न सुटण्यास मदत होणार असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले. या प्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सहाय्यक निबंधक रवींद्र भोसले होते, तर सभापती सिंधुबाई सोनवणे, उपसभापती हरी जाधव, रवींद्र सोनवणे, राहुल सोनवणे, दिनेश गुंजाळ, किशोर खैरनार, मनोहर बिरारी, प्रमोद बिरारी, डॉक्टर राहुल सोनवणे, सुरेखा अहिरे, काळू जाधव, निंबा वानले, विनोद अहिरे, दीपक रौंदळ, गणेश ठाकरे, दीपक सोनवणे, योगेश रौंदळ, संदीप साळे तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव भास्कर तांबे आदी मान्यवर आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सोनवणे यांनी आपल्या भाषणात दर सोमवारी आयोजित होणाऱ्या जनावरांच्या बाजारासाठी व्यापाऱ्यांनी सहकार्य करणे आवश्यक असल्याचे सांगितले. त्यांनी बाजार समितीने भविष्यात भाजीपाला मार्केटच्या दृष्टीनेही प्रयत्न करावेत असे आवाहन केले. कार्यक्रमात शिवसेना नेते लालचंद सोनवणे, राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष संजय पवार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक डॉक्टर राहुल सोनवणे, दिनेश गुंजाळ यांनी मनोगत व्यक्त केले. सूत्रसंचालन शशिकांत कापडणीस यांनी केले, तर आभार प्रदर्शन काळू जाधव यांनी केले. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती नरेंद्र अहिरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष केशव मांडवळे, प्रकाश निकम, सरदार सिंग जाधव, किरण अहिरे, दिलीप सोनवणे, सुभाष अहिरे, अरुण अहिरे, राजू जगताप, अशोक गुंजाळ, संजय शिरसमणीकर, विजय पवार, भगवान अलई आदींसह परिसरातील शेतकरी आणि व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव भास्कर तांबे यांनी शेतकऱ्यांना दर सोमवारी होणाऱ्या जनावरांच्या बाजारात अधिकाधिक सहभाग घ्यावा असे आवाहन केले.
मी आज हा जो संचालक मंडळाने अतिशय चांगला निर्णय घेतला की या बाजार समितीच्या किंवा या बाजार समितीच्या कार्यक्षेत्रातील जेवढे शेतकरी बांधव आहेत त्यांना जनावरांच्या बाजाराची फार आवश्यकता होती आणि ती गरज लक्षात घेऊन संचालक मंडळाने अतिशय चांगला निर्णय घेतला आणि आज जनावरांचा बाजाराचा शुभारंभ सुरू झाला. पण आता संचालक मंडळाची जबाबदारी वाढली आहे की हा बाजार कंटिन्यू आणि जास्त जास्तीत जास्त शेतकऱ्यांना विविध प्रकारचे बैल, म्हशी, गाई या या आपल्या बाजारात कशा उपलब्ध होतील याच्यासाठी सगळ्या संचालक मंडळाला प्रयत्न करावे लागतील आणि ती जबाबदारी त्यांना घ्यावी लागेल. आणि म्हणून आता उद्घाटन झालं, लालचंद भाऊंनी त्यांच्या भाषणात सांगितलं माणसं जास्त म्हशी कमी बैल कमी. तर बाप भाऊ तुम्हाला सांगतो की संचालक मंडळाने आणि कर्मचाऱ्यांनी अतिशय मेहनत घेतली आहे, याची प्रसिद्धी फार केली आहे. त्याच्यात मी समजा हिरे साहेबांचं नाव घेतलं तर बाकीचे कर्मचारी नाराज होतील की बा मग आम्ही नाही मेहनत घेतली का, परंतु ज्यांनी ज्यांनी या जनावर बाजार सक्सेस करण्यासाठी प्रयत्न केले त्या सर्व कर्मचाऱ्यांचे हे बाजार समितीच्या संचालक मंडळाने आभार मानले साहेब. तांबे साहेब, तुमच्या कर्मचाऱ्यांना निरोप द्या की आम्ही जेव्हा चर्चा करतो की अतिशय मेहनत आणि कर्मचाऱ्यांनी मेहनत घेतली तर काय होऊ शकतं हे आता समोर आपल्याला चित्र दिसत आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांना विनंती आहे माझी, पाचच मिनिटं घेणार आहेत, पाचच मिनिटं घेणार आहेत. आणि विशेष करून हा बाजार ज्यांच्या जीवावर हा सक्सेस होईल ते म्हणजे व्यापारी वर्ग. व्यापाऱ्यांना मी सांगू इच्छितो संचालक मंडळीच्या वतीने की त्यांना पूर्ण सुरक्षा ही बाजार समितीच्या वतीने देण्यात येईल. आणि भविष्य काळात जास्तीत जास्त गाई म्हशी या जनावरांच्या बाजारासाठी पुढे आता हा पहिला सोमवार आहे, पहिला आठवडा बाजार आहे, पुढच्या तुम्हाला संचालक मंडळाच्या वतीने जास्तीत जास्त सुविधा हे पुरवण्याचं काम संचालक मंडळ करतील. त्याच्यामुळे पुढच्या आठवड्यापासून आपण जास्तीत जास्त गाई म्हशी बैल वगैरे आणावं यांना आणि या भागाला आमच्या शेतकरी वर्गाला न्याय द्यावा. त्यांना बाहेर मालेगाव, चाळीसगाव, धुळापर्यंत गाई म्हशींसाठी जावं लागत होतं, बैलांसाठी जावं लागत होतं आणि ती गरज लक्षात घेऊन आपण हा बाजार सुरू केला आहे. पुढच्या वेळेला व्यापाऱ्यांनी जास्तीत जास्त आपले जनावर आणावेत अशी मी संचालक मंडळाच्या विनंती करतो. आणि जाता जाता एवढंच सांगेल की संचालक मंडळाने अजून एक निर्णय घेतलेला आहे. फक्त आता मी त्यांचा दूत म्हणून तुमच्यापर्यंत मला, कारण बाकीचे वेळ झाल्यामुळे बाकीचे संचालक मंडळ त्यांच्या मनोगतातून व्यक्त करणारच होते, परंतु संचालक मंडळाच्या वतीने मी आपल्याला शेतकऱ्यांना एक अजून आश्वासन देणार आहे की बाजार समिती लवकरच आपल्याला या आवारामध्ये भाजीपाल्याचं सुद्धा मार्केट हे सुरू करणार आहे, जेणेकरून शेतकऱ्याला जे सुरत, अहमदाबाद, बडोदा, जळगावपर्यंत भाजीपाल्यासाठी विक्रीसाठी जावं लागतं, त्याच्यात पैसा जातो, वेळ जातो आणि बराच आर्थिक बराच श्रम पण वाया जातो. त्याच्यामुळे संचालक मंडळाने सुद्धा निर्णय घेतला आहे की लवकरात लवकर भाजीपाला मार्केट ही त्यांचा बरोबर आहे मंडळी सांगा बरं का, नाही तर मी सांगायचा <laughs> हा संचालक हा मागे हे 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 जे शेड उभे केले आहेत हे भाजीपाला लिलावासाठी उभे केलेले शेड आहेत आणि थोडा शेड उशिरा सुरू झाल्यामुळे, नाहीतर बैलांच्या या जनावरांच्या बाजाराच्या आधी भाजीपाला मार्केट सुरू होणार होतं, परंतु काही कारणामुळे शेड वेळे वेळेवर उपस्थित उभं न राहिल्यामुळे भाजीपाल्याचं मार्केट हे चालू झालं नाही आणि त्याचाही लवकरच भाजीपाल्याचं मार्केट सुरू करण्याचा या संचालक मंडळाचा मनोदय आहे. आणि म्हणून निवडणुकीच्या काळात या संचालक मंडळाने शेतकऱ्यांना, मतदारांना जे जे आश्वासन दिलं ते तेच पूर्ण करण्याचा त्यांनी प्रामाणिकपणाने प्रयत्न करत आहात. आपली साथ, आपला आपला आशीर्वाद या संचालक मंडळावर असू द्यावा अशी मी आपल्याला विनंती करतो. आणि सगळ्यांच्या साक्षीने मी तांबे साहेबांच्या आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना विनंती करेल की या बाजार समितीला आर्थिक ऊर्जित अवस्था आणून देण्यासाठी संचालक मंडळाला सहकार्य करावं अशी मी सगळ्यांना तांबे साहेब आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांना सहकाऱ्यांना विनंती करतो. पुन्हा एकदा मला माझ्या हस्तून या जनावरांच्या बाजाराचा शुभारंभ केला. पुन्हा एक वार मनापासून या संचालक मंडळाचं मी मनापासून आभार मानतो आणि माझे दोन शब्द वेडेवाकडे तुम्ही ऐकून घेतले त्याबद्दल तुमचेही उपस्थित सर्व शेतकऱ्यांचे उपस्थितांचे आभार मानतो.
I News.